तर तब्बल सव्वीस तासानंतर कोकण रेल्वे रुळावर आली आहे. मात्र अजूनही गाड्यांचं वेळापत्रक हे कोलमडलेलं आहे. वाहतूक सुरू झाली असली तरी अनेक गाड्या कोकण रेल्वे प्रशासनाकडनं रद्द करण्यात आल्या आहेत. कोकणकन्या एक्सप्रेस, तुतारी एक्सप्रेस, जनशताब्दी एक्सप्रेस अशा गाड्या सलग दुसऱ्या दिवशीही रद्द करण्यात आल्या आहेत. तर तेजस एक्सप्रेस आज मुंबईहून दोन तास उशिरानं सुटणार आहे. मंगला आणि ओखा एक्सप्रेस या दोन गाड्या कोकण रेल्वे मार्गावरनं धावल्यात, तर गोव्याहून मुंबईकडे येणाऱ्या रेल्वे गाड्या उशिरानं धावत आहेत. मंगला एक्सप्रेस साडेचार तास, जबलपूर एक्सप्रेस दीड तास, उधाणा एक्सप्रेस रिशेड्यूल करण्यात आली आहे. तर आज मडगाववरनं मुंबईच्या दिशेनं सिंधुदुर्ग एक्सप्रेस आणि मांडवी एक्सप्रेस, कोकणकन्या एक्सप्रेस आणि तुतारी एक्सप्रेस या गाड्या मात्र धावणार आहेत. आणि अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत. राकेश गुडेकर आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. राकेश, कालच्या या सगळ्या प्रकारानंतर आता सुरळीत झालेल्या आहेत रेल्वे, मात्र तरीही अजूनही रिशेड्यूल कराव्या लागतात किंवा काही रद्द कराव्या लागतात, काय यामागची प्रमुख कारणं?
प्रज्ञा, नक्कीच जवळपास सव्वीस तासानंतर कोकण रेल्वे ही रुळावर आली. काल वाहतूक पहिली काल वाहतूक सुरू झाली. पहिली ट्रेन ही मांडवी सोडण्यात आली. त्यानंतर काही ट्रेन ज्या आहेत त्या सोडण्यात आल्या आहेत. मात्र सध्या कोकण रेल्वेचं वेळापत्रक जे आहे ते या सर्व प्रकारामुळे कोलमडलेलं आहे. सध्या काही गाड्या या रद्द आहेत, तर काही गाड्यांचं रिशेड्यूल करण्यात आलेलं आहे. सध्या आपण पाहायला गेलं तर कोकण कन्या एक्सप्रेस, तुतारी एक्सप्रेस, जनशताब्दी एक्सप्रेस अशा गाड्या ज्या आहेत त्या सलग दुसऱ्या दिवशी देखील बंद करण्यात आलेल्या आहेत. तर तेजस एक्सप्रेस आज मुंबईहून दोन तास उशिरा सुटणार आहे. तर मंगला आणि ओखा एक्सप्रेस या दोन गाड्या देखील काल कोकण रेल्वे मार्गावरून धावल्या होत्या. तर गोव्याहून मुंबईकडे येणाऱ्या रेल्वे गाड्या देखील उशिराने सध्या सुटत असलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. मंगला एक्सप्रेस आहे ही जवळपास साडेचार तास उशिरा आहे. जबलपूर जबलपूर एक्सप्रेस जवळपास दीड तास उशिराने धावत आहे. तर उधना एक्सप्रेस ही रिशेड्यूल करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे मडगाव मुंबईच्या दिशेने सिंधुदुर्ग एक्सप्रेस आणि मांडवी एक्सप्रेस, कोकण कन्या एक्सप्रेस आणि तुतारी एक्सप्रेस या गाड्या धावणार आहेत. मात्र सध्या गाड्या ज्या आहेत त्या काही विलंबाने धावत आहेत. त्याचप्रमाणे काही गाड्या या रद्द करण्यात आल्याचे देखील माहिती सध्या मिळत आहे. त्यामुळे नक्कीच प्रवाशांना सध्या जे आहे ते मनस्ताप सहन करावा लागणार आहे, कारण हे रेल्वेचं कोलमडलेलं वेळापत्रक पूर्ववत व्हायला काही तासांचा अवधी लागू शकतो. प्रज्ञा.
नक्कीच, तर काही तासांचा अवधी हा अजूनही जाऊ शकतो. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. मात्र सध्या रेल्वे वाहतूक जरी सुरळीत झालेली असली तरी काही गाड्या या उशिरानं धावतील, तर काही गाड्यांचं वेळापत्रक हे पूर्णपणे बदलण्यात आलेलं आहे, रद्द करण्यात आलेलं आहे.